Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल. पुण्यात गेल्या अनेक दिवसांपासून वाढत्या वाहनांची तोडफोड, कोयता गँग, दहशत, दो- चोऱ्या, लैंगिक अत्याचार, मारहाणीचे प्रकार घडत असताना शहरात शांतता आणि सुव्यवस्था राहावी यासाठी पुणे पोलीस अलर्ट मोडवर आले आहे. काही दिवसांपूर्वीच गुन्हेगारी संपवण्यासाठी पुणे पोलीस आयुक्तांनी कॉप ट्वेंटी फोर उपक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता पुणे पोलिसांनी पुढचं पाऊल टाकत वाढत्या गुन्हेगारीसाठी मोठा निर्णय घेतलाय. पुणे शहरात वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पुणे पोलिसांनी गुन्हेगार दत्तक योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पोलीस कर्मचाऱ्याला काही गुन्हेगारांची जबाबदारी सोपवली जाणार आहे. त्यांच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवणे, घरी भेट देणे आणि ठाण्यात बोलावून तपासणी करणे या उपाययोजना करण्यात येणार आहेत. गुन्हेगारीवर वचक बसवण्यासाठी पुणे पोलिसांचा हा नवा प्रयोग महत्त्वाचा ठरणार आहे. शहरातील गुन्हेगारावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि त्यांच्या गुन्हेगारी समाजविघातक कारवायांना चाप लावण्याच्या उद्देशाने शहर पोलिसांनी गुन्हेगार दत्तक योजना तयार केली आहे. या अंतर्गत पोलीस ठाण्यातील प्रत्येक कर्मचाऱ्यावर काही गुन्हेगारांची जबाबदारी सोपवण्यात येणार आहे. संबंधित कर्मचाऱ्यांनी त्यांच्या यादीतील गुन्हेगाराच्या हालचाली तपासणी, त्यांच्या घरी भेट देणे किंवा त्याला ठाण्यात बोलवून तपासणी करणे अधिक गोष्टी करण्यास सांगितल्या आहेत. पुणे शहरामध्ये गेले काही दिवसांमध्ये वाहनांची तोडफोड घटना घडल्या आहेत. या प्रकरणाची पालकमंत्री अजित पवार यांनी दखल घेऊन पुणे पोलिसांना कठोर कारवाई करण्याच्या सूचनाही दिल्या. या घडामोडीनंतर पुणे पोलीस सहआयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी एक बैठक घेतली. या बैठकीत दत्तक योजनेसह वाहन तोडफोडीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी गुन्हेगारांना जरब बसवण्याचा आदेश पोलिसांना आहे. गुन्हेगारावर एम पी डी ए तडीपारी मोकोका अंतर्गत कारवाईचे आदेशही सहआयुक्तांनी पोलिसांना दिले. गुन्हेगार दत्तक योजनेद्वारे पुणे पोलीस शहरातील नामचीन गुन्हेगारांच्या हालचालींवर सतत लक्ष ठेवणार आहेत. नियमित तपासणीमुळे ते पुन्हा गुन्हेगारीच्या मार्गावर जात असल्यास वेळीच कारवाई करता येईल. पुण्यात गुन्हेगारी रोखण्यासाठी आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यासाठी ही योजना प्रभावी ठरेल का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.